रुक्मिणीच्या रूपाने आणि कमलाकर मंडळीचे रूप आनंदी आनंदी राहू द्या रे. जय भवानी. आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
शिर्डी शहरात निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीनं प्रत्येक उपनगरात प्रचार करताना दिसत आहे. आज सकाळी 10 वाजता शिर्डी शहरामध्ये महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी शिर्डीचे ग्रामदैवत मारुती मंदिर, लक्ष्मीमाता मंदिर आणि चावडी द्वारकामाई येथे नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केली असून शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी आपल्या सर्व उमेदवारांसह नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला असून यावेळी मोठ्या संख्येनं नागरिकांची व शिवसेना पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार आशा कमलाकर कोते आणि बापू पांडुरंग ठाकरे तसेच नगराध्यक्षाचे उमेदवार आपल्या जयश्रीताई थोरात यांच्या प्रचाराचा शुभारंभ साईबाबांचं मंदिर, मारुती मंदिर आणि महालक्ष्मी मंदिरापासून सुरुवात करण्यात आली आहे. आम्हाला खात्री आहे की आमचे तिन्ही उमेदवार, नगराध्यक्ष आणि दोन्ही नगरसेवक पदासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे उमेदवार, दोघांचं नाव चिन्ह हे धनुष्यबाण आहे आणि नगराध्यक्षांचं हे कमळ चिन्ह आहे. या तिन्ही उमेदवारांचा प्रचंड बहुमताने 3 नंबर प्रभागातील लोक विजय करतील असा मला विश्वास आहे. आपल्याला या प्रभागाचा विकास करण्यासाठी काम करायचं आहे. या प्रभागामध्ये प्रामुख्याने रस्त्याची मोठी समस्या आहे, कारण की नगर मनमाड हायवेने जो रस्ता येतो त्या रस्त्याच्या जोडणारा रस्ता आता या प्रभागात राहिलेला नाही, कारण की पिंपळी रोड साई भक्तांसाठी बंद करण्यात आलेला आहे. दुसरा भाजी मार्केटचा रस्ता ट्रॅफिक असल्यामुळे आणि मंदिराच्या पुढे असल्यामुळे साई भक्त या बाजूला येत नाही, त्यामुळे प्रभाग क्रमांक 3चा विकास होत नाही. म्हणून आपण रिंग रोडची मागणी केली आहे. तो रिंग रोड निवडणुकीनंतर लगेच सुरू करण्यात येईल, असं आश्वासन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांनी दिलं आहे. या प्रभागाचा विकास या रस्त्यांमुळे अडला आहे. या भागामध्ये विकास वाढावा. तसेच साई भक्त शिर्डीत मोठ्या प्रमाणात येतात, परंतु व्यवसाय नाही. ते व्यवसाय सुरू करण्यासाठी जे जे प्रयत्न करायचे, त्यासाठी आमचे तिन्ही प्रतिनिधी काम करतील असा मला विश्वास आहे. बाकी निवडणुकीच्या प्रचारामध्ये घरोघरी जाऊन लोकांना आम्ही आमची भूमिका समजावून सांगू आणि विकासासाठी त्यांनी मतदान करावं अशी विनंती करू. म्हणून मी सर्व प्रभाग क्रमांक 3 मधील लोकांना सर्वांना विनंती करतो की दोन धनुष्यबाण आणि एक कमळावर मतदान करा अशी विनंती करतो आणि आम्हाला विजयी करा असं आपल्याला नम्र आवाहन करतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.